बघा शेरड कशी वराटते ती या. ही वैरण टाकून सकट व शेरड खाय नाही ती. त्यासनी वाटतंय दररोज नेवावं रानात. घरचं खायला नको म्हणायला लागले ती. सकाळ झाली की शेरड बी हिरवगार गावात खायला. आता नको म्हणते ती असलं वाळलं खायला, मोरगास खायला. बघा ही कशी खाते ती का बघा बरं. उगाच दमवायचं. इकडं तीन शेळ्या तर आरामशीर बसलेल्या आहे. हिला वरडाय काय झालंय तुला? सारखं गावात कुठं आणायचं बाया? आ खा की आपलं. तिथं टाकले त्या पेंड्या म्या, खाव गाबा गाबा. असं नाही येत तुझं, हाय का नाही? एक दोन कशी खाल्लेली बघा. ही गव्हाण आणली म्हणून बरं झालं, नाही तर काय करायचं ते सगळी खाली वैरण पडते बघा. बघा ही मसर कशी बसलेली बघा आरामशीर. आपली सावलीला बांधली ती, लय ऊन पडतंय बघ. हे कुत्रा मसरातच बसलंय बघा. कसं बसलंय मसरात, कसं बसलंय, झोपलंय डायरेक्ट. करड उभा राहिली ते सगळी. काय रे देवा, कसं व्हायचं सांगा हो का. दिसलं का तुम्हाला बघा? बघा त्यात एवढं मोठं बोकाड आहे, त्यानं मुंडका अडकून घेतलं या. बोकाड बी पाकच येड्याम करतोय, कसं आहे काय की. हो का, कसं अडकून घेतलंय, बसलंय आरामशीर आपलं. आणि ह्यांनी बघा दोन पेंड्या टाकल्या होत्या म्या, पाक खाल्ले त्या करडानं, पाक हे खाल्लंय, पाणी ठेवलंय बघा पाठीभर. करड जरा खराबच आहे ती, त्याला काय अजून पेंड नाही, गहू नाही, ज्वारी नाही, त्यामुळे जरा खराब दिसते ती. म्हणजे परत मग मोठी दिसायली कमरा ही मोठ्या होत्या त्या चारलं खाल्लं म्हणजे. ते काय त्यासनी चाराय, ज्वारी बी नाही, गहू बी नाही, मका बी नाही, आहे का नाही? तुम्ही काय काय चारता शेरडासनी? मका चारता का गहू चारता का ज्वारी चारता? ही कमेंट मध्ये मला नक्की सांगा. आम्ही तर अजून काय चारलं नाही बघा. आमची नुसती पेंड्या खाऊन आणि मोरगास खाऊनच शेरड करड ती, तरी पण अशी आहे ती बघा. करड कशी आहे ती बघा. ह्यात 9 बोकड 9 पाटर आहे ती. कशी आहे ती बघा. उगं बघते ती माझ्याकडे, त्यासनी वाटतंय पिपरण आणते का मी, का काय खायला घेऊन येते, का मोरगासा का आणते. मोरगासा खाल्लं का नाही दरंगावते ती, म्हणून मी मोरगासा टाकणार 2 दिवस झाले. पेंड्या टाकते, मग पेंड्यानं काय होत नाही बघा. मग पेंड्या टाकते आणि काय करायचं मग, पेंड्या टाकल्यावर बी खात नाही ती, मोरगास पाहिजे म्हणते ती. दररोज तर त्यासनी कुठला मोरगास आणू. बघा ह्या रेडीनं कसं अडकून घेतलंय बघा दाव. बघा ह्या शिंगातनं त्या शिंगात आणि त्या शिंगातनं ह्या शिंगात. काय ग बाया, बस की खाली, बस खाली आता. हा, बस खाली. काय करायचं, शेरड बी पाक आणि मसर बी येड्यावर करते. ऊन पडलंय, बसावं नाहीच असं. आमच्या इकडे बघा कसं झालंय माळ रान, कसं दिसतंय हिरवगार दिसतं. आधी माळ रान नुसतं दगड दिसायची, पण आता भरून आलंय बघा, नुसतं गवतार हिरवगार झालंय बघा रान.
आणि तुम्हाला सांगायचं राहिलं, ही पिपरण लावली होती बघा भाऊजीनं, अण्णांनी, ह्यांनी. पिपरण जरा जरा फुटायला लागली बघा. हो का, थोडं थोडं बारीक बारीक करायचं हो का, इथं इथं चार पाच करायचं बघा. फुटली पिपरण. ह्याला शेण लावलं का नाही पिपरण फुटली म्हणते ती, खरंच आहे. फुटली बघा पिपरण आता. त्या दिवशी बापून तर लय लाका लाका हलवलेली, मी दाबून दाबून माती ठेवली होती. म्हणलं फुटते का नाही, पण फुटली बघा. हो का, बघा एवढं बारीक बारीक करायचं, अजून मोठं नाही तर आलं बरं का, पण हाय तर. ही बाजरी का उगवून यायची आणि परत मोठी व्हायची, परत मग बाजरी काढायची, परत बाजरी खायची, हाय का नाही? पण अजून रानात बी आम्हाला कुठं बाजरी दिसेना, उगवूनच येईना. तर त्यात बी घातले नाही म्हणूनच तेवढं हाय नाही. बसा बसा उगवून आली, मोठी दिसली, खुरपण केलं नाही नाही केलं, पण बाजरी कशी रान भरून दिसते. कुठं आता दिसतं लाल भडक रान दिसतं या. तुमच्या तिकडं काळी रान, आमच्याकडे बघा ही तांबडी बघा, अशी रान आहे ती बघा. रान आमच्याकडे काय काळी नाही ती बरं का. कोंबड्यानी बघा तांदूळ टाकून, पाणी टाकून, पाणी ठेवून बघा, पाक पाणी सांडून, तांदूळ सांडून कशा वरडत बसलेल्या बघा. यांना बी ह्यात पिंजऱ्यात नको म्हणते रे, बाहेर पाहिजे. हा कोंबडा आता वराटतोय आमचा. आता काय दिवस झालाय वीर, दिवस झाला या, दुपार होत आली, तो आता बागा देतो या, पहाटेच्या बागा देते ती का आता? कोंबड्यासनी वाटतंय आता गावात झालंय ना हिरवगार खायला, मग हिरवगार गावात खाया पाहिजे म्हणते ती. बाई कसं गावात झालंय, कसं हिरवगार गावात नुसतं हराळी हिन. उन्हाळ्यात तर हराळी बघायला मिळत नाही हिरवीगार, आता कशी आली बघा हराळी नुसती, कसली हिरवीगार हराळी आली. जनावर तर गबा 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 खाते ती, पण एका जनावराला इकडं सोडलं का नाही दुसरं जनावर वरडत बसतंय बघ. काय करायचं, हिरवीगार नुसतं बारा बागायत दिसतंय बघा. इकडून कसं दिसतंय आंब्याची झाडं हे पेरूची. आमची अजून तर काय झाडं आणली बी नाही ती, लावली बी नाही ती. झाडं आणायला बी लय पैसा लागतो या, फुकाटचं बी तोंड बी त्याला द्यायचं, काय द्यायचं तिथं, हाय का नाही? काय करायचं आणि काय नाही नेमकं सुचना हो. कना कना म्हणजे जरा हे असलं का नाही म्हणजे बरं असतं. तुमचं काय चाललंय, झालं का जेवण? आमचं झालंय बघा जेवण, भाकर कालवण भात केला होता, खाल्ला. पोळ्या दिल त्या बायडा काकून, तिकडे राहिल्या होत्या, कोण खायचं ती जेवण आली. मी बी आली तिकडेच ये म्हणत होती, पण नाही गेली जेवाय अजून, घरी जेवली. सवाशीन होती बघ, धुरला उपवास आणि परत 5-6 वाजता सोडला. मग काय करायचं, जेवली घरीच मी, गेली नाही मी कुठंच. म्हटलं आता कुठं जाऊ ते काय एवढ्या लांब चालत आणि काय, खाल्लं आपलं घरीच बस. बायडा काकून दिल त्या पोळ्या, त्यातल्या दोन चार राहिल्या होत्या, सकाळी ह्यांनी खाल्ल्या एक दोन, राहिलेल्या म्या खाल्ल्या काय पूनमनं खाल्ल्या काय.
काय करायचं, देवाचा दिलेलं टाकून देऊ नये ना, म्हणून खायचं बघा. तुमच्या झाल्या का नाही त्या पेरणी? काय तुम्ही पेरलं या? ज्वारी पेरली का बाजरी पेरली? तर काय ज्वारीचा तर हंगाम नाही म्हणा, पण बाजरीचा आहे हंगाम. तुम्ही काय पेरलं सांगा मला. आम्ही तर बघा सगळीकडे बाजरी, कडदान, तुरी हीच पेरलं या. दुसरं काय पेरलं नाही. मका करा करा म्हणलं तर मका केली नाही. आता गवात झाल्यावर मेन म्हणजे मका खातच नाही ते. काय करावं, नाही ते मका खात, नको म्हणते ती खायला. काय करायचं, जनावरासारखी ह्यात खायला पाहिजे हिरव्यागार म्हणते. काय करायचं, जनावर बांधले ते आता सावलीला. आता जरा वेळ बसायचं, परत अजून 4 वाजता तर वर लगेच घालायचं जनावर असले हे करायचंच आहे. अजून करड वरडायला लागले ते, करडाला घालावं लागेल बाईस. शेरडाला तर काय घातलेलंच आहे आता. शेरड बी काय नेहमी खाते, नेहमी बसते ती आणि नेहमी थोबडं बघते ती. काय करायचं, पाक शेरड बी आमची हिरवगार गावात खाया पाहिजे म्हणते ती, बा खायला नको म्हणते ती असलं. तुमच्यात किती जनावर आहे ती का जर्शी आहे त्या का मसर आहे ती? आमच्यात तर मसरच आहे ती बघा, जर्शी आहे त्या काय नाही त्या. आमचं कुत्रं सर सकट आरामशीर झोपलं या. आज गेलता बापू शाळेला, शाळेतनं जाऊन आला वायसा रडला दिदी पाशी बसायचं म्हणून, तर आला माघारी परत. मला वाटतंय बसतंय का नाही, बसतंय का नाही. मॅडमचा फोन आला, मी म्हणलं पोरग बसलं का? होय होय बसलं, जरा रडतंय पण पहिल्याच सवय लागूस तर. दप्तर, कंपास, पेन्सिल, सिस पेन्सिल, वही सगळं दिलेलं आणलेलं दाखवतं या. म्हणून हाय हाय म्हणलं नीट ठेवतं या. तरी मला वाटलं तर ते गमवत नसतं या, कारण घरची वस्तूच कुणाला देत नव्हतं, त्यामुळे दप्तरातलं गमवलं असं काय नव्हतंच. पण चांगला राहिला शाळेत, सवय लागत लागत लागते व. एकदम तर शाळेत लागते विचार, सवय लागत लागत शिकणार ती, एकदम कोणतरी काय शिकतंय बी.